नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भारतातील आयात थांबवा आणि निर्यात वाढवा हे धोरण आपण चालू केलेलं आहे आणि लवकरच आपल्याला या गोष्टीला यश येणार आहे. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, त्यांचं आपण नाव, गाव, तालुका, जिल्हा जाणून घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव अफसर पठाण आहे.
हां,
मी प्रॉपर राहणारा पळशीचा आहे, पण मला जवळपास पंधरा एक वर्ष झाले, मी तेव्हापासून इथं राहतो.
अच्छा. शेतीला किती वर्ष झाले शेती करून?
शेती जवळपास पंधरा एक वर्षापासून समजा आहे, इथंच शेती करतो.
पंधरा वर्षापासून.
हां.
आता सध्या कपाशीला किती भाव चालू आहे समजा?
कपाशीला जवळपास सात हजार, सात साडेसात हजाराचं आहे.
बरं.
आता पुढं नाही सांगता येत का.
आपण काय वाटतं तुम्हाला आता सी सी आयचं सात हजार पाचशे मागच्या एक दोन वर्षा पहिले पंधरा हजारपर्यंत गेला होता, मागच्या वर्षी काहीतरी नऊ दहा हजारपर्यंत गेला होता.
हम्म, हम्म,
तुम्हाला काय वाटतं या वर्षी किती जाईल?
हम्म. ह्या वर्षी नाही, तसं काही सांगू शकत नाही आपण ह्या वर्षी कुठपर्यंत जाऊ शकतो.
तरी एक अंदाज तुमचा.
अं,
मी आता समजा याला गेलो होतो आपल्या अकोटला, अकोला जिल्हा, तर तिथं लास्ट चौदा हजारपर्यंत गेला.
हम्म, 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 हम्म,
त्याच्यानंतर मी ज जालन्यामध्ये गेलो, तिथं ते म्हणतात की दहा ते पंधरा हजार की जायला पाहिजे.
हम्म,
जळगावला गेलो, ते म्हणे सोळा हजारपर्यंत जायला पाहिजे. तर असं तुम्हाला काय वाटतं?
हम्म. मला तेच वाटतं दहा ते पंधरा हजारपर्यंत जायला पाहिजे बा.
जायला पाहिजे, पण मग एवढं जाईल का आणि त्याचं कारण काय जर जाणार
हम्म. नाही, अं, एवढं जाईन का म्हणजे काय झालेलं आहे सध्याला कापसाचं उत्पन्न कमी झालेलं आहे.
याच्यामध्ये? आता जे सरकार आयात करतं तर ते करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
अ, सरकार आयात अ, नाही करायला पाहिजे ना.
नाही करायला पाहिजे.
हां.
नाही करायला पाहिजे तुम्ही म्हणता बरोबर आहे, पण आता तुम्हीच म्हटले की उत्पादन कमी झालं शेतीचं, तर मग आता उत्पन्न जर कमी झालं तर मग आयात होणारच आहे.
हम्म. नाही, आयात होणार आहे म्हणजे आयात बंद झालंय तर न- निर्यात वाढेल ना आपलं, कारण त्याचा म, फायदा मिळेल.
हां, म्हणजे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं थोडक्यात की सगळ्या शेतकऱ्यांना ज्या शेतीमालाला भाव मिळेल चांगला, जर आयात जर आपण थांबवली तर आयात थांबवली तर आपल्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल.
मग भाव मिळाला पाहिजे. थांबवली तर.
म्हणजे आपण जे हे धोरण राबवतोय की आयात थांबवा आणि निर्यात वाढवा, हे त्याच्यासाठीच आपण करतोय.
हम्म, हम्म,
आणि मी जवळपास महाराष्ट्रभर फिरतोय. आता कालच मला एक कॉल येऊन गेला, आपल्या महिला होत्या यवतमाळच्या, त्या म्हणे की तुम्ही तिकडं आम्हाला भेटायला या, आमचे भरपूरसे प्रश्न आहेत आणि तिथं मी जाणारच आहे लवकरच.
हम्म, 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 हम्म.
आणि मला एक विचारायचं आहे अजून की आता तुम्ही म्हणजे कोणकोणते पीक घेता अजून वेगळे?
आता सध्याला तर आपण गहू लावलेलं आहे.
गहू.
तर इकडं जास्त समजा गहू आणि मका हे म्हणजे जास्तीचं उत्पन्न हेच केलं जातं आहे.
हो का?
हां, कापसावरती आम्ही थोडंसं म्हणजे दुर्लक्ष आहे कापसावरती.
हां हां.
आणखी हे चार चार महिन्यामध्ये म्हणजे आणि गहू खायला पण लागतात आपल्याला.
अच्छा.
हां, आणि पाण्याच्या हिशोबाने असतात. अ, दरवर्षी पाणी अ, आपल्याला कुठपर्यंत परवडतं, मिळतं.
मिळतं.
विहिरीला पाणी आहे, वरून पाऊस पाऊस पडला नाही पडला, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला.
बरोबर.
अ,
अ, पण आता समजा हा म्हणजे तुम्ही थोडक्यात की कापसाच्या भरोश्यावर नाही आहे, कारण की कधी भाव भेटतो कधी भेटत नाही.
हां, कधी नाही भेटत.
अ, नाही, खूप चांगलं केलेलं आहे तुम्ही, वेगवेगळे पिके घेता याचा अर्थ म्हणजे अ, यांच्याकडून आपल्याला हे शिकायला भेटेल की एकाच उत्पन्नावर न राहता वेगवेगळे उत्पन्न तुम्ही घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला अ, नुकसान तुमचं झालं नाही पाहिजे आणि तुम्हाला पश्चाताप नाही झाला पाहिजे की यावर्षी कापसाला म्हणजे ना अ, ब- काय म्हणतात त्याला, चिंता लागते की भाव जातो का नाही जातो, भेटतं का नाही भेटतं.
हां. हं. हो.
जर तुम्ही त्यांच्यासारखं वेगवेगळे पिकं जर तुम्ही घेतली तर तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही म्हणजे चिंता करणारी कोणत्या गोष्टीची की यावर्षी फायदा होतो की नुकसान होतं. आणि अ, तसंच अ, मला एक अ, आता विचारायचं आहे तुम्हाला की हे जे आता बरेचसे लोकं म्हणतात, राजकारणी लोकं तसेच बरेच शेतकरी बांधव यांचा असा गैरसमज आहे की अ, सगळे शेतकरी एकजूट होऊ शकत नाही, असे मला बरेचसे म्हणतात.
हं, हं.
तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, नाही. शेतकरी एकजूट होत नाही म्हणजे हे त्यांचा गैरसमज आहे.
हां हां.
सगळे शेतकरी एकजूटच आहे आणि एकजूट अ, राहावंच लागेल त्याला.
मला वाटतं का की समजा ठीक आहे, आता आपण तुम्ही बोलवलं तर किती शेतकरी एकजूट येऊ शकतात येऊ शकतात?
नाही, नाही. एक अ, म्हणजे आता ते हे का अ, मालाचा भाव असो, एक शेतकरी मेळावा म्हणजे काही जर शेतकऱ्यावरती काही जर संकट आलं तर स सगळे शेतकरी एकत्र येणारच आणि यावंच लागणार त्याला.
<laughs> हां हां. येणार. क्या बात आहे, चांगली गोष्ट सांगितली तुम्ही. आपण सुरुवात केली तुमच्यापासून की सगळे शेतकरी एकजूट झाले पाहिजे आणि ते पण आपण, मी आता ज्या ज्या ठिकाणी जातो मी सगळ्यांना म्हणणार आहे की सगळे शेतकरी एकजूट झाले पाहिजे, याच्यासाठी एक माझा प्रयत्न आहे छोटा.
हं. हं.
अ, त्याच्यानंतर की आयात थांबवा निर्यात वाढवा याच्यावर पण एक माझा छोटासा प्रयत्न आहे.
हं.
आणि जर का आता एकोणतीस तारखेला मला लातूरला बोलवलेलं आहे, शेतकरी बांधव आहेत तिथले, त्या एकोणतीस तारखेला मी तिथं पोहोचणार आणि एको तीस तारखेला तिथं प्रोग्राम आहे.
हं.
त्या प्रोग्राममध्ये मी एक गोष्ट सांगणार आहे, आता ती सगळ्यांसमोर सांगणार आहे, तुम्हालाही माहीत होईल.
हं.
तर त्याच्यानंतर जर कापूस मालाला चांगला भाव जर मिळाला तर तो माझा छोटासा प्रयत्न आहे, झालं तर होऊ बी शकतं ते.
हं.
त्यामध्ये व्यापारी, त्याच्यानंतर जिनिंग आणि तसेच सी सी आय या तिघांना पण आपण चॅलेंज करणार आहे त्या दिवशी.
हं, हं.
त्या दिवशी जे म्हणणार आहे त्याच्यानंतर भाव वाढला तर वाढू शकतो, हा माझा छोटासा प्रयत्न आहे.
हं.
बरं, जे शेतकरी एकजूट होणे आपला जो मुद्दा आहे तर त्याच्यावर तुम्ही सांगितलं की आम्ही ऑलरेडी सगळे एक आहोत, ज्यावेळेस असा काही विषय होतो त्यावेळेस आपण आम्ही ऑलरेडी सगळे एक आहोत.
हं.
पण आता सध्या जर आपण म्हटलं तर कसं त्यांना एकत्र करता येईल? जर मला जर जास्त लोकांपर्यंत जायचं आहे, त्यांना एकत्र करायचं आहे, त्याच्यासाठी
नाही, एकत्र करायचं म्हणजे आता तुम्हाला ज्या म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाऊन जरी विचारपूस केली तुम्ही, तर मला तरी वाटत नाही की शेतकरी वेगळा झालेला आहे म्हणून.
वेगळा <laughs>
शेतकरी एकजुटच आहे. तर ते समजा तुम्ही प्रयत्न केला म्हणजे प्रत्येक गावात जाऊन तुम्ही विचारू शकतात.
विचार. हा, मी असं ऐकलं की आपले जळगाव जिल्ह्यामधले शेतकरी बांधव आहेत, ते म्हणे की ज्यावेळेस आम्ही एखादं आंदोलन म्हणावं किंवा एखादा मोर्चा किंवा कापूस भाववाढीसाठी सगळेजण एक येण्याचं म्हणतो, त्यावेळेस कोणीच पुढे येत नाही म्हणे.
हं,
आणि सगळे व्यापारी जे असतात किंवा दुकानदार की ते एकच भाव ठरवतात, तर ते तोच असतो प्रत्येक दुकानामध्ये, असं मी ऐकलं शेतकरी बांधवांकडून.
हं, हं, हं,
पण ज्यावेळेस आपला शेतकरी बांधव कुठं जायचं म्हटलं की तो पुढं येत नाही म्हणे, तर याच्यावर का काय म्हणायचं तुम्हाला?
हं, हं. हां, याच्यावर तर आता ज्याचे त्याचं मत असतं ते त्याच्यावरती आपण काही बोलू शकत नाही. आता त्यांचं त्यांनी त्यांचं मत अ, समोर मांडलं असेल, पण मला नाही वाटत का असं म्हणजे आता कोणताही शेतकरी जर नुकसानमध्ये चालला आहे, आहे का नाही, तो घाट्यात चालला आहे, नुकसानमध्ये चालला आहे, तर त्याला पुढं जाऊन समजा तो भांडला आहे तिथं, त्याला दोन पैसे जास्तच मिळणार आहे.
बरोबर. हां हां.
तर त्या त्याच्याबरोबर दुसऱ्याही शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. म्हणजे तो कशाला त्याचं हे करणार? मला नाही वाटत का बाबा शेतकरी सगळे कोणी असो का ते स्वतःच्याच म्हणजे कष्ट करतो ना, त्याच्या कष्टाचाच पैसा मागतोय, तर ते तेच भांड भांडायला जातोय तो समोर.
नक्की
ते एखादा माणूस जर भांडत असेल तर ते श सगळे शेतकरी त्याला सपोर्टही करणार आहे, असं काही नाही आहे त्याच्यातलं.
सपोर्टही करणार
त्याला करणं भाग आहे, कर करावंच लागणार आहे, शंभर टक्के करावंच लागणार आहे.
शंभर टक्के. बरोबर.
त्याच्यामुळं शेतकरी जरी आज अ, जे कोणती तरी व्यक्तीनं सांगितलं असेल का अ, शेतकरी एकजूट नाही आहे, पण एखादा व्यक्ती जर समोर मालासाठी भांडतोय तर त्यावेळेस त्याचा एकट्याचा थोडी फायदा होणार आहे, बाकी सगळ्यांचाच फायदा आहे ना.
हां हां हां. बरोबर. सगळ्यांचाच आहे.
त्याच्यामुळं बाकीचे लोक बी, बाकीचे शेतकरी पण जाणारच तिकडं.
बरोबर
त्याच्यामुळं असं काही नाही, शेतकरी मला तरी वाटतं का बाबा एकजूटच आहे असं.
आहे.
आता जे जे ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं भांडतात.
बरोबर. अ, खूप खूप चांगली माहिती सांगितली सर तुम्ही आणि मला खरंच अभिमान आहे या गोष्टीचा. तुम्ही आहे आहेच ऑल ऑलरेडी आहे ते सांगितलं, पण अ, जे नाही म्हणता येते कोणी काही म्हणता येत अ, तो भाग वेगळा राहिला.
हम्म,
पण ज्या ज्या ठिकाणी जाणार सगळ्यांचं अ, अजून प्रयत्न करेल मी जास्तीत जास्त एकजूट करण्यासाठी. आणि आम्ही सगळे एकच आहोत, एकजूटच आहोत, हा संदेश आपण सगळ्या लोकांना देऊ या व्हिडिओच्या माध्यमातून.
हम्म,
अ, सर, अ, शेवटचा एक प्रश्न विचारतो तुम्हाला. आयात चालू आहे भारतामध्ये, असं मी ऐकलं की कितीतरी अ, कापूस आयात करण्यात आला आत्ताच, तर अ, तो आयात केला तर आता जे शेतकरी बांधव आहेत आपले, त्यांनी काही जो माल असेल तो ठेवलेला, तर त्यांना भाव मिळेल का?
हम्म, हम्म. मला तरी वाटतं मिळाला पाहिजे भाव, भाव मिळाला पाहिजे, चौदा पंधरा हजारापर्यंत तरी मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे,
पण आता ते आता त्याच्यामुळं तर आयात आपल्याला थांबवायची, बरोबर. आयात जर थांबली तर आपलं आपल्याला मालाचा फायदा होईल, आपल्याला त्याचं रेट मिळेल, शेतकरीचं पण त्याचा फायदाच होणार आहे.
त्याचा फायदा होईल. बरोबर, फायदाच होईल.
त्याच्यामुळं ते त्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे.
नक्कीच.
खूप खूप अ, चांगली माहिती दिली सरांनी आपल्याला. आणि अ, शेतकरी मित्रांनो, अ, हा जो आजचा जो मुद्दा होता, जे शेतकरी बांधवांनी मांडलेला, त्याच्यातले दोन तीन मुद्दे मला खूप आवडले. खूप चांगल्या प्र प्रकारे त्यांनी आपल्याला माहिती दिली. अ, शेतकरी बांधवांनो, आपला हा जो चालू चालू व्हिडिओ आहे, त्या चालू व्हिडिओच्या खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. शेतकरी बांधवांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांनासुद्धा हा मेसेज कळेल. आणि लवकरच भेटूया आपण पुढच्या जिल्ह्यामध्ये. मी न्यूज रिपोर्टर अमित, सोबत कॅमेरामन प्रसाद.